Niphad तालुक्यातील पिंपळस रामाचे येथे असलेल्या कोठुरे फाटा येथे एक पिकअप गाडीचे चाक बिघडून पडल्याने गाडी बेवारस उभी होती. परंतु काही वेळानंतर त्या गाडीमधून रक्तमिश्रित पाणी येत असल्याने नागरिकांचा संशय बाळगला. पाठीमागे जनावरांच्या चारा असलेल्या गाडींमध्ये संपूर्णपणे गोमांस असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत होता. सदर पिकअप वाहनांमध्ये क्रूरपणे गायचे गोमांस सापडल्याने तीव्र संताप व्यक्त झाला व त्यानंतर नागरिकांनी गाडीच पेटून देण्यात आली. वारंवार असा प्रकार घडत असून त्याचा मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेऊन त्याला त्वरित अटक करावी असे नागरिकांची भावना व्यक्त केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, निफाड.